तर मित्रांनो, दिवाळी तोंडावरच आहे आणि माझ्या व्हॉट्सअपला नुकताच एक मेसेज झळकला की जो आपल्याला जो दिवाळी बोनस मिळतो तो फक्त बाबासाहेबांमुळे मिळतो. आता तो कसा विचाराल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला बोनस कसा मिळतो ते समजून घ्या. तर बोनस म्हणजे काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून आपल्याला दिलेली एक देण आहे. तर कामगार मालकाकडून आधी आठवड्याच्या आठवड्याला पेमेंट घ्यायचा, पण जेव्हापासून इंग्रज आले त्यांनी नवीन प्रथा चालू केली की ते त्यांच्या इंग्रजी महिन्यानुसार पेमेंट करायचे. तर असं जर बघायला गेलं तर वर्षाचे 52 आठवडे होतात. 52 आठवड्यामधले जर 4 आठवड्याचा एक महिना केला तर असे आपल्याला 13 महिन्याचा पगार मिळाला पाहिजे. पण तसं न करता आपल्याला फक्त 12च महिन्याचा पेमेंट मिळायचा. हे बाबासाहेबांच्या लक्षात आले आणि त्यांनी सरकारला पत्र लिहिले. तर याच्यात जर तरतूद नाही केली तर आम्ही निदर्शनं घडवून आणू. मग हे बाब सरकारच्या लक्षात आली. तर सरकार विचार करत होती की बाबा 13वा पगार कसा द्यायचा. तेव्हा बाबासाहेबांनी त्याला सुचवलं की भारतीय संस्कृतीतील सगळ्यात मोठा सण कोणता? दिवाळी. तर दिवाळीच्या आधी एक पेमेंट त्यांना द्यावा असं बाबासाहेबांनी सांगितलं आणि 30 जून 1940 पासून बोनस आपल्याला लागू झाला.